एक वाटी कोबी, एक वाटी गाजर, एक चमचा ठेचून घेतलेला आलं लसूण, कोथिंबीर, 2 मिरच्या बारीक कापून घेतले, धना पावडर 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला, जिरा पावडर 1 चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे तेल, 1 चमचा मीठ, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी चण्याचे पीठ, उकळलेली मॅश केलेली 2 बटाटी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि मग तळून घ्यायचे आहेत. एक वाटी सुकं खोबरं तळून घ्यायचं आहे, 1 वाटी कांदा परतून घ्यायचा आहे, 1 मोठा टोमॅटो, सफेद तीळ, मगजच्या बिया, काजू सगळे परतून घ्यायचं आहे आणि हे सगळा मसाला आता वाटून घ्यायचा आहे. बटर, थोडंसं तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे, जिरं, तेजपत्ता, मसाला वेलची, काळी मिरी, वाटले सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटणाचं पाणी घालून घातलं आहे, मीठ. त्याला उकळी आली की फ्रेश क्रीम घालून घ्यायची आहे किंवा दुधावरची शाई घालायची आहे. कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. वरून फोडणी देण्याकरता तेलामध्ये घातले लसूण, बेडगी मिरची, लाल मिरची पावडर आणि सगळं परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरून घालून घ्यायचं आहे. तर वरूनही थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ते कोफ्ते घ्यायचे, कोफ्त्यावरून हा रस घालायचा आहे. मस्त झाला आपला वेज मराठा तयार.